काय सांगणार, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या पेट्रोल पंपवर दरोडा पडला होता, त्यांच्या आरोपी देखील पोलिसांनी जप- अटक करण्यात आली. नेमकं काय घटना घडली आणि कोण आरोपी आणि ती पार्श्वभूमी काय?
नऊ तारीख अ, सायंकाळी अंदाजे साडेदहा ते साडे अकरा वाजता या दरम्यान तीन पेट्रोल पंप, म्हणजे मुक्ताईनगर वरणगाव या जे हायवे आहे, हायवेवरती तीन पेट्रोल पंपावरती दरोडा अ, करण्यात आले होते. मग त्याच्या अनुषंगाने मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला दरोड्यातला गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपासादरम्यान चार दिवस सातत्यानं पाच टीम्स अ, काम केलं आणि शेवटी ते गुन्हा डिटेक्ट करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्यामधलं सहा आरोपींना अटक करण्यात आल्या होत्या. सहा आरोपींपैकी चार आरोपींना नाशिकमधून आणि दोन आरोपींना अ, अकोलामधून अटक करण्यात आलेलं आहे. जे अटक झालेल्या आरोपींचं नाव आहे सचिन रवींद्र भालेराव, दुसरा आरोपींचं नाव आहे पंकज गायकवाड, तिसरा हर्षल बाविस्कर, चौथा रवींद्र बाविस्कर, अ, प्रद्युम्न अ, विरघट आणि एक सहावा आरोपी हे एक विधी संघर्षक बालक आहेत. आणि या लोकांकडनं डिटेक्शन करून तीन जे गुन्ह्यातलं वापरलेले तीन देशी कट्टे आणि त्यासोबत पाच मॅगझिन, दहा जिवंत काडतूस आणि नऊ मोबाईल फोन, चाळीस हजार रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेलं मोटरसायकल दोन असे ही सर्व जप्त करण्यात आलेलं आहे. आणि याच्यापैकी जे मेन मास्टरमाइंड आहे अ, सचिन अ, भालेराव, या मास्टरमाइंड भुसावलचाच न मूळचा रहिवासी आहे. त्यांना आधीचे गुन्हे असल्यामुळे त्यांना भुसावलमधून आणि जळगाव जिल्ह्यामधून तडीपारी करण्यात आलेले होते. तो आता नेमका बुऱ्हाणपूर आणि नाशिक या ठिकाणी राहायचा आणि ह्यांनी पूर्ण ह्यांनी प्लॅनिंग केलेलं आहे आणि हे पूर्ण गुन्हा घडून गुन्हे घडवून आणले होते. हे तीन अ, जे पेट्रोल पंप आहे ते तीन पेट्रोल पंपापैकी एक पेट्रोल पंप अ, मंत्री रक्षा खडसे मॅडमचं ओनर होते. अ, ह्याच्या सर्व गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
सर, आता या प्रकरणामध्ये डी व्ही आर वगैरे काहीच नव्हतं, चोरटे सगळं घेऊन गेलेलं होतं. मग पोलिसांनी नेमका छडा कसा लावला?
तांत्रिक तपास करण्यात आलेला आहे आणि आमच्या गोपनीय यंत्रणाचं देखील आम्ही काम केलेलं आहे आणि पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये काय काय ठिकाणी सी सी टी व्ही आहे याची पूर्णमध्ये पूर्ण खूप मेहनत घेतल्यानंतर ही उघडकीस आलेलं आहे.
सर, या आरोपींनी तीन पेट्रोल पंप आपण सांगितले, याच्या आधी किंवा अं, म्हणजे इतर काही पेट्रोल पंपांवर असाच प्रकार त्यांनी केलेला आहे?
असं सध्या तसे काही आपल्याकडे फिर्याद नाही आहे. म्हणजे इतर कुठे काय केले काय या विषयावर आम्ही तपास करतो. जर कोणी फिर्याद काय असेल तर त्याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करू. या तुम्ही सांगितल्याप्रमाणे या गुन्ह्यामध्ये म्हणजे कोणताही त्यांचं कुठले फुटेज नाही, वर्णन नाही, काहीच नव्हतं. जे काही त्यांनी दरोडा केल्याबरोबर सर्व डी व्ही आर आणि आजूबाजूचं कुठे जिथं जि जिथं कुठे सी सी टी व्ही नाही आहे अशाच ठिकाणी त्यांनी करण्यात आलेलं आहे. आणि अशी टाईम त्यांनी निवडलं की म्हणजे कमीत कमी लोक राहील, म्हणजे असं कोणी त्यांना अ, प्रतिकार करतील नाही करणार अशा वेळ निवडून त्यांनी ही काम केलं होतं.
याचा अर्थ सर, त्यांनी पूर्वनियोजितपणे आधी.
रेकी केलेली होती म्हणजे या पेट्रोल पंपाची.
त्यांचं आता तपासामध्ये असं निष्पन्न होतं की म्हणजे त्यांनी डेमध्ये झालं होतं, पूर्ण एरिया जरा थोडासा अंदाज घेतलेला आहे कोणत्या टाईममध्ये कोण असतील आणि कोणत्या ठिकाणी सी सी टी व्ही आहे आणि ही सर्व गोष्टीवर त्यांना अंदाज घेतला आणि जे अन एकदा पूर्ण गुन्हा झाल्यानंतर पूर्ण डी व्ही आर देखील त्यांनी घेऊन गेले होते. त्या डी व्ही आर जिथं कुठं त्यांनी नाश केलं किंवा त्यांनी फेकलेलं आहे तेही डे रिकव्हरी करण्याची आमची प्रक्रिया चालू आहे.